महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवशंभू, भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्याचा ध्यास धरणारे सावरकर, स्वराज्याची हाक काढणारे लोकमान्य आणि मला व तुम्हाला सर्वांनाच पोचणारे शेतकरी बळीराजे, या सर्वांना माझा विनम्र अभिवादन. श्रोत्यांनो, माझे नाव सर्वेश श्रीकांत कानेगावकर. इयत्ता 8वीत शिकणारा संस्कार विद्यालयाचा विद्यार्थी. बीडच्या या पावनभूमीत उभा राहून तालुका व जिल्हा बीड असणाऱ्या या मातीला त्रिवार अभिवादन करतो व माझ्या मताला, मनोगताला सुरुवात करतो. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, मानतो मराठी. श्रोत्यांनो, सुरेश भटांनी या काव्यात स्वतःच्या प्रगल्भ बुद्धीने या काव्याचीच सुरुवात एका अशा ओळीने केली जी ओळ आज प्रत्येक मराठी भाषिकांच्या हृदयावर कोरली गेली. योगायोगाने आयोजकांनी आम्हाला त्याच ओळीचा विषय दिला, त्यामुळे मी इथे उभा राहून मराठीचे जोरदार समर्थन करू शकतो. त्यामुळे आयोजकांचे देखील धन्यवाद. मित्रांनो, आपली मराठी ही 1000 ते 2000 वर्षांपूर्वी तयार झालेली आहे. मराठी म्हणजे संस्कृतच्या एका एका शब्दाचा अर्थ. माझे सदैव मत आहे की मराठी ही एक भाषा नव्हे तर ते एक अमृत आहे आणि हे अमृत ज्याच्या ओठी लागले त्याचे भाग्य हे अमूल्य. रसिक श्रोत्यांनो, ही तीच मराठी आहे जी संस्कृत सारख्या महामायेच्या पोटातून जन्म घेऊन ज्ञानेश्वरांपासून ते वि स खांडेकरांपर्यंत आपल्याला सदैव मार्ग दाखवत आली आहे आणि दाखवत राहणार आहे. काही जणांचे असे म्हणणे आहे की मराठीने तुम्हाला काय दिलं? असं बोलणाऱ्यांना मी सर्वप्रथम सांगू इच्छितो की तुम्ही मराठी म्हणजे काय हे जाणून घ्या. श्रोत्यांनो, आज आम्ही मराठी भाषिक मराठीला काही विशेषणे लावतो, जसे की दंगणारी, खेळणारी, फुलणारी, हसणारी, बोलणारी, गर्जणारी, फोडणारी इत्यादी. आज मराठीत इतकी साहित्य निर्माण झाली जी आजवर कोणत्याच भाषेत निर्माण झाली नाहीत, जसे की कविता संग्रह, कथासंग्रह, गझल, गीते, पोवाडे, ओव्या, धनगर गीते, किती सांगू. ही तीच मराठी आहे जी संस्कृतमधल्या भगवद्गीतेचा मराठी ज्ञानेश्वर म्हणून रूपांतर करणाऱ्या ज्ञानेश्वरा महाराजांच्या रूपात, तर कधी वृक्षवल्लींना सोयरे मानणाऱ्या तुकाराम महाराजांच्या रूपात, कधी बहिर्जींच्या सोंगात ही मराठी सदैव आपल्यासमोर येते. आपण मराठीला फोडावं तितकी ती व्यापक बनत जाते. मित्रांनो, रसिक श्रोत्यांनो, ही तीच मराठी आहे जी दादा कोंडकेंच्या रूपात आपल्याला हसवते. ही तीच मराठी आहे जी नटसम्राटांच्या प्रवासात आपल्याला रडवते. ही तीच मराठी आहे जिचे संवर्धन शिवरायांनी वेळोवेळी केले. ही तीच मराठी आहे जी स्त्रियांच्या सन्मानासाठी जिजाऊ म्हणून उभी राहते. आणि अशा भाषेचे आपण भाषिक आहोत हे खरंच हे आपले भाग्य आहे.
आता मराठीचं महत्त्व हे सांगून थोडी कळावं. ते अनुभवण्यासाठी आधी तुम्हाला मराठी अनुभवावी लागेल आणि मगच कळेल की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी म्हणजे काय. श्रोत्यांनो, मराठीची मान उंच करण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातले काही कोहिनूर सदैव झटले. त्यामध्ये ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव, बहिणाबाई चौधरी, मीराबाई, जनाबाई, वि स खांडेकर, सुरेश भट आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्वांनी स्वतःच्या काळजाचं रक्त लेखणीला पाजत मराठीची मान अजून उंच केली. मित्रांनो, ही तीच मराठी आहे जी स्वतःच्या अस्तित्वासाठी सदैव लढते. ही तीच मराठी आहे जी आज आपल्या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये एक महत्त्वाचा दुवा आहे. या मराठीने आज वैद्यकीय, शैक्षणिक व सामाजिक आणि इतर क्षेत्रात देखील आपली मान व आपला नावलौकिक केला आहे. रसिक श्रोत्यांनो, ही मराठी बोलणं म्हणजे एक भाग्यच. आता हे भाग्य कसे आहे हे अनुभवण्यासाठी आपल्याला आधी मराठी अनुभवावं लागेल. रसिक श्रोत्यांनो, याच मराठीचं वर्णन सुरेश भटांनी त्यांच्या मायबोली या कवितेत करून दिलं आहे. आज आम्ही जे काही आहोत ते फक्त आणि फक्त मराठीमुळेच. आज मराठी आम्हाला आयुष्याच्या सुरुवातीपासून ते जीवनाच्या अंतापर्यंत साथ देते आणि अशा मराठीचे आम्ही भाषिक आहोत हे एक भाग्य नव्हे तर एक महापुण्यच. मित्रांनो, जाता जाता एवढेच म्हणतो, शिवरायांनी जपली ती संस्कृती मराठी, संतांनी चालविला तो वारसा मराठी, दीनदुबळ्यांची हाक म्हणजे मराठी, दीनदुबळ्यांची हाक म्हणजे मराठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार म्हणजे मराठी, स्वातंत्र्याचा ध्यास म्हणजे मराठी आणि साठेंच्या लेखणीतून उतरलेली दीनदुबळ्यांची व्यथा म्हणजे मराठी, व्यथा म्हणजे मराठी. आणि केवळ महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण भारताला पोसणारी एक माता म्हणजे मराठी, एक माता म्हणजे मराठी. श्रोत्यांनो, मला तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल माझे तुमचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.